मिनिटं झाली अजून पाणी ना लाईट गेली का काय पाहायला जावं लागेल हिला तरी सांगून पाव पाय जाय जाऊन हा बराच टाइम झाला मोटर चालू करून बकुळे अ- अरे लाईट गेली का काय मी मोटर चालू करून आलो होतो
काय तुम्ही पाहिलं नाही का तिकडं
पाहिलं मोटर पाणी निघालं चालू झालं होतं आणि
सिंगल फेज आहे ना घरातली लाईट आहे पण मोटरीच नाही वाटत नाही
नाही मग आता जाऊन पाहू का वर
जाऊ दे आता काय जाते हा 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 मी काय म्हणतो ते मी असं म्हणतो ते की म्हणलं दाजीला आणि माझ्या बहिणीला बोललं असतं
नाही का बर बारा वळून तुझो नाही कर हा चालेल ना
चालेल नाही खर्च आहे तुम्हाला
करतो ना खर्च करतो ना आणतो लगेच
मग गावरान कोंबडा आणशाल का तुम्हाला माहिती आहे माझी बहीण किती दिवसाची आली नाही असतं मग ते ते दाजी ना अं, माझ्या लहान बहिणीला म्हणत होते की तुम्ही मधली बहीण आहे ना खाऊच नाही घालत म्हणे कधीच हा मग एक गावरान कोंबडा ना आणि दाजीला तुम्हाला माहिती आहे काय लागत आणशाल का?
चालेल चालेल मग काय हा. नाही नाही आणू आपण गावरान कोंबडा आणतो मी सगळं आणतो ते ते मला माहिती आहे.
मग?
मग हा
हो, बरं होईन ते ना एक तर कुठं जात नाही माहिती का ती हा
नाही का नाही नाही मग
तुम्ही आता तोंड हात पाय धुवा कपडे घाला आणि फोन लावा.
हा हा आता तुम्ही काय करा हे पावडे द्या ठेवून तोंड हात पाय धुवा, दाजीला फोन लावा या म्हण तुम्ही कोंबडा खायला
हम्म. हा बर चालेल चालेल आता पावडं ठेवून देतो
हा
कपडे घालतो आणि लगेच जातो
हा चल फोन बी लावून घ्या ना.
हा हा फोन लावून घेतो चला आता का नाही जातो बरं का आता का नाही लगेच अं, जातो कोंबडा आणतो
हा हा कोंबडा आज फोन लावा माझ्याकडे तुम्ही ना परत विसरून जाशाल
फोन लावतो. चालेल हॅलो हा म्हणलं आज याल का इकडं तुमच्यासाठी आता पार्टी ठेवली कोंबडं गावरान कोंबडं बर बर या गाडीवर या मुक्कामी बर का मुक्कामी या
हा गावराने म्हणा मुक्कामी आपलं घर कसं आहे
मग आता रात्र होईल या लवकर मग चालेल ठीक आहे.
मुक्कामी येत राहिले हा म्हणले का दाजी?
हा मुक्कामी हा म्हणे ते म्हणे कधी राहिलच नाही मुक्कामी येईलच नाही ना ते मग त्याच्या हा.
अरे पण ते आपल्या घराला लय हसतील ते हा ते आहे म्हणा बरं या मग घेऊन हा ते. तुम्ही ना लवकर आणलं तर लवकर स्वयंपाक होईल आणि ते त्यांच्या घरी जातील एक तर आपलं घर एवढचं का आपण दोघं राहतो कसं बी आपल्याला अजून पोरं सोरं नाही काही नाही आणि ती चौघ जण या घरात कसं बसायचं बाई एवढ्या एवढ्या
हम्म. नाही नाही जास्त जर झाली ना इकडे देऊ या लिंबोळी खाय लिंबोळी खाय याच्या खाली देऊ हा इकडे देऊ झोपून आम्ही हा आपण इकडे झोपू हा, असं करू.
दाजीला? हा आणि ताई ना आपण उघड बरं चालेल मग तसं करू तुमच्या हिशोबाने करा बाई परत नाव नाही ठेवलं पाहिजे बरं ते ना हा, या मग घेऊन सवती कोंबडी आणा आणि मोठी पाहून आणा चांगली दाजीला आवडते बरं उखड अखड काय ते खाते.
हा चालेल चालेल नाही नाही काय नाही नाव ठेवायचे त्या हा, चौथी कोंबडी आणतो हा हा. बर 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 हा हा चालेल चालेल ठीक आहे आलोच.
हा चला आता मी ना मस्त सरपंच काडी काढून ठेवते चुलीवरच्या भाकरी आणि ते कोंबडं लय आवडत कांदे बिंदे लिंब किती बी लिंब आहे लिंबूनी दारा पुढे मग लिंब तोडून ठेवते मस्त पिवळे पिवळे दाजी तर आज लिंबू टाकूनच हाणणार आहे मला माहिती आज बस झाले दोन तीन लिंबाच लागले परत कांदे बिंदे अजून सरपण काडी गंज राहणार आहे चुलीवरचं मटण आहे आज काय चुलीवरचं कोंबडं लय आवडत बाई माझ्या दाजीला. कळस हंडा भरून नाही आणला बाई मी. पाण्याचा हंडा भरून आणावं लागेल एक. कांदे सगळे. टाक देत टाकून लगेच भाकरी दोन चार भाकरी वडून घेते. ते आलं का लगेच कोंबडं शिजलं का झालं.
नाही लय शांतीच्या बहिणीचा फोन आलाय शांती हे शांती
काय हो
मी काय इकडे ना
काय झालं
अगे तो बहिणीचा तो ताईचा फोन आलता एका इतक्यातच पाच एक मिनिटं झाले हा
कधी मा बहिणीचा फोन पण मला कस नाही आला
आपण त्या तो फोन काही बंद असेल तू काय काय कामात असेल तुला कॉल केला तर तो पाहिलं नसेल.
हा हा.
तर मग त्याने आपल्याला बोलवले
लय दिवस झाले तिचा फोनच नव्हता आला
हा नाही मला यायचाच अजून तो मेवण्याचा मला फोन यायचा साडू काय चाललंय साडू काय चाललंय काय म्हटलं हे शेती काम चाललंय दुसरं काय करायचं म्हटलं असं.
हा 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 मग माय बहीण काय म्हणत होती?
दोघाला बोलावले ते जेवायला आपल्याला मग काय बोलावले हा
काय सांगत आहे हा बाई मला तर लय देव पावला तिला हा तिथं तिला तर कवाय फोन करा सारखं मी लय कामात आहे आणि माय काय कांदे कुटाळायचे आणि माय काय भुईमुंग काढायचं आणि काय मका काढायची
हा ना अगं मी फोन जर केला तर मला सुद्धा पूर्ण उचलत नव्हती
आणि तुमचाच फोन कस काय उचलला
नाही मा आता नाही मी उचलला त्याने केला तिकडून हा मी काय करू इकडून
मग हा का पार्टी म्हणजे काय काय करणार आहे वांग्याची भाजी पुऱ्या
नाही काय ते म्हणून मटण आणते म्हणून हा, हा.
काय सांगत आहे? हा मग चला ना मग जाऊ ना तुम्हाला काही काम नाही ना आता हा मग चला ना निघा ना.
नाही आज काही काम नाही मला नाही मग कर तयारी तवाली मग चल हं?
हा बर चालेल चालेल बाई मला लय दिवसाचं खाऊशी वाटलं होतं तिची भाजी का खाऊशी वाटत ती तिले मस्त भाजी बनवी ती तेव्हा मा बापाच्या घरी होतो ना अशी झणझणीत भाजी बनवायची ना मी तिला आहे ना आठ दिवसाला म्हणायची मला ताईच्याच
हा. हा का हा. ए पण जायचं का मेवणीच मला आहे ना ते चेहरा का पावतच नाही का
काय झालं मामा हा
काय
हा काय असं ते हो?
अगं नुसतं बोतर झालंय का आणि आखे दात पडले त्याचे
अहो त्या अहो त्यांचं वय नाहीये पण ते ना दात आहे ना त्यांचे काय काय
काय बकोळे बकोळे डिल्ले केलं काय
नाही हो माय बहीण तशी नाहीये अहो, मा बहीण स्वभाव लय शांत आहे मी तरी भांड कुदळ आहे पण ती लय गरीब आहे
मग हा? हा? पण तू बाट कोणा पण बॅ कशी रकाने वाढली ताकद आहे का आपल्या पुढे तुला खोकायची हा?
हा तुम्ही आणलं ना खोकायची आणि तो तुम्ही मला फिरून बोला बरं उलट मा पुढे ताकद नाही तुमच्यावाली हम्म.
हा का
म्हणजे तुमचं लपून नका ठेवू चला हा?
काही भाव चढ बरं मी काय म्हणतोय, तिकडे गेलो काही बोलायचं नाही वाढ हा सांगेल तेवढंच करायचं फक्त तो आ, तो आ, तो आ.
हा. हो. वाडा म्हणजे तिकडे गेला या बाय तिकडे दारू बिरू प्यायची नाही ते माम्यावण्याला आवडत नाही तुम्हाला सांगते आणि गपचीप एक तर तिचं घर बारीक आहे गपचीप बसायचं का मा पाटा सुटल्यावर तुम्हाला माहिती आहे ना किती खराब आहे मी हा काय आता दोघांना बोलावले ना हा मग तिकडे तुम्ही उठणार का सर
हा ना? नाही तर मग तूच जाय मी राहतो इकडं. असं का तू जाय मी राहतो घरी नाही जाय तू आता तू म्हणते ना गपचे बस का तिकडं तसं काय मला तू धरून धरून चालायचं तसं तिकडं
बरं, चला तुम्हाला लय राग येतो. ते अं, राहू दे दार उघडच म्हातारा म्हातारी बसेले
हा राहू दे, राहू दे.
सांगितलं का हा पैसे आहे ना.
पैसे आहे ना पाकिटात मी काय पिशी बिशी नाही घेतली तर म्हातारीला हा?
मग त्याला काय घेते काय पण ते या मिरच्या घ्या ना तिला मिरच्या नाही ती मला म्हणून मिरच्या घेऊन ये आता घे
मिरच्या हो, जाऊ द्या रस्त्याने लोक म्हणशील टपात मिरच्या आणलंय का आला घेते चला मग काय तर.
बरं चल जाऊ चल
आता कनी गावठी कोंबडी भेटली आणि साडूला चांगला खांबा आणला मोठा एक दीड किलो मटण झालंच आता की चला आवरलं का काय हा
आले काय पाहुणे नाही आले अजून पण मग भाकरी थापून ठेवले मी आता फक्त भाजी राहिली
नाही का? बरं बरं या बा मटण आहे एक दीड किलो आहे हा खांबा हा बाटली बाजूला दे देतो ठेवून आणि लिंबू आहे त्याच्यात सगळं आहे कांदे लिंबू सगळं आणलं हा, होते का बरं आहे पण हा, नाही नाही ताजे आणले ते.
बरं बाटली आणली ना हा. बर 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 हा लिंबू होते ना आपल्याकडं हा हे काय झाडच बरं बर बर चालेल.
हं, चालेल हॅलो कुठवर आले बरं बरं या चालेल चालेल ठीक आहे. आले मग पाच मिनिटात येतो मी हं.
आले का
चल
चला ना लवकर पटापटा चाले पाहुणे
अगे अजून तिकडे गेल्यावर जायला आणायला मटण
या बाय मा बहिणीने मिरच्याची झाड लावले पा आता तुम्ही म्हणा लाल मिरच्या घे तिला काही कमी गेलं का तिची लय शेती वाढी आहे.
हा बरं कर मी तिला चल पाहिलं आंबे लावले का पण आंब्याचा कधी वानव दिलं नाही का बहिणी
आंबे आणि बाय तिकडे मी खात होते गाचा गाचा तरी म्हणते दिला नाही
नमस्कार साडू
दाजी बरं आहे का?
नमस्कार बरं झालं ठीक आहे मधी
कुठे बाई मेवणी कुठे के काय नाही.
हा मग
दाजी बरं आहे ना
हा खुशल चला
तुम्ही घुसा ना
या
शात घुस
ताई कुठे हा हा आले काय ग बरं आहे ना हा हा
आले काय बाई हा बरे ना बस बस
हे बर काय चाललंय बाकुळे आईला बकरीचं
काय नाही का स्वयंपाक करत होते ना दाजी
आपण बसलो होतो हवाशीर
हा
भाकरी थापून ठेवली
आंब्याखाली
नाही रे, बस इकडंच.
आता जिडे नाही बाकरी
नाही आता मी येऊन आले मग भाकरी करून ठेवल्यात नुसती भाजी राहिली हा
भाजी राहिली का हा.
बाई तुला कसं या घरात उमजत ग
ठीक आहे आता
सवय झाली ना आता आमचे शेतकरी परपंच आम्हाला करावंच लागत हे बा असं गौऱ्यावर स्वयंपाक
हा.
पण मग जग किती सुधारलंय दाजी तुम्ही गॅस तर घ्यावा का नाही हा
नाही नाही आम्ही ना हा, गॅसवर खातच नाही भाकरीन भाजी हा हेच आवडत.
त्याला आवडतच नाही गॅसवरच त्याला हेच आवडत मिरचीचा ठेसा हे
नाही पण तुम्ही काय रे घर तर बाळाच नाही रे
दरोडे पडा त्या कुठे इकडे वस्ती रानची वस्ती दरोडे पडल्यावर काय करते?
दाजी तुम्ही नाही नाही तुम्ही मटण खायला आले का आमचं उचकायला आले
मग आता आपण जर जर रातचं आम्ही कुठं झोपायचं सांग बरं दोघांना नाही नाही,
ग बसा ना काला वाढवा
हा नाही नाही गाडी आणली ना
झोपायचं कुठं आम्ही दोघांना नाही ना, पाय पाय आले गाडी घातली
अहो आता काय राहिलं भाकरी व्हायला भाजी का
असं का
संध्याकाळी टायमा तुम्ही आम्हाला बोलवलंय आता संध्याकाळी इडू तिला कवा जाऊ आम्ही गाड्या नाही गोड्या नाही काही नाही मग आता आम्ही झोपायचं कुठं सांगा
हा. मग दाजी तुम्हाला काय सारखं झोपायचं झोपायचं पडत का ना
अहो मग थंडी गारठायचं
कुठे गेले का?
तो दाजीला येऊन जाऊन झोपायचं पडत काय
कुठं झोपू पहिली गोदाड्या पाहून घेते मी कुठं झोपू
तिला विचारू का घरी सुद्धा काय काय आता हे आपण चौघ जण बसलोय चार फूट घर चावलं आता झोपायला जर गेलो तर काय पायात पाय गुतायचे नाही आपले
ग
हो, तुम्ही येणार बोला
मा नवरा बसेल इथं.
काय?
हा तुम्ही नाही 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 असं नाही
साडू मग
तुम्हाला आधी गोतागाती करायला नाही आणलं तुम्हाला मटण खात नाही
बाई
ये आमचे
का?
हो मा बाई
दोघाय पुरते पोरं आमचे मामाकडे
ए शी जा दे.
मा बहिणीची मांजर पान किती मस्त
हा हम्म.
पहा ना किती भारी
हम्म.
पोरं मामाकडे आ-
खाल्लं पिल्लं का तुम्ही लिंबूनी खाली तुमचं घर
हा हा
म्हणजे एवढं रात्रीच
आणि मग अहो किती का भारी हवाशीर झोपेल
इकडे झोपायचं मग हम्म.
बाई तू.
तो मेवणा अजिबात झोपणार नाही लिंबाखाली
तुम्ही झोपाय
का
हा.
ते घरी आल्या पहिलं म्हणतं टाका आथरून आणि दे मला ब्लँकेट हा ते घरातच
हा.
ब्लँकेट देईल ना मग.
झोपतील.
तुम्ही दोघं बाहेर झोपा आम्ही दोघं बाहेर झोपू
आमचं घर असून
नाही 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 तुम्ही बाहेर एकटे जरी झोपले तर आम्ही तिघं झोपून येईल
नाही नाही तुम्ही नाही नाही तुम्ही आम्हाला बाहेर झोपायसाठी बोलावलं का
हो ऐका तुम्ही आजच्या दिवस एकटे बाहेर झोपा आम्ही तिघ झोप
हा. एकटे झोपा.
कोण
हा
दाजी हो ना इथं दारच तोंडी आतून टाकून देईन
हा
हा.
तुम्हाला.
नाही हो नाही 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 मला निवारायला लागत भाऊ.
या असे तुमचं
दोन गोताडे जास्त देतो
नको नको
अहो तुम्हाला गावरान कोंबडा आणले बाटली आणले
हा.
बरं तू बरं भाजी बरं पटके राव
हा. हा
एकदा पिल्यावर कुठं झोपत तुम्हाला काय माहित नाही काय हा एकदा परत ताई एकदा ताईनं
नाही ना तो नवरा झोप वाटलं आपण ते आपण तिघे एकत्र झोप वाटलं तर
नाही नाही.
कुठून आणलं तुम्हाला नारीतून उचलून
हा बाई
मी काय बघतोय तो नवरा झोपल बाहेर आपण तिघे एकत्र झोपू
काय ते का म्हणजे
अगं, ये ना
नाही नाही मला बाहेर नाही झोप येत मोकळ्या जागात नाही घरात नाही.
हो दाजींना नका त्यांचं वय झालंय का
नाही हा.
त्याला घरातच लागते त्याला थंडी वाजत
नाही नाही, घ- घरातच लागत
हा थंडी वाज
तुमचे दात लय लवकर पडले हो
ये अहो दाजी मानावर तुम्ही माझ्यात ना घ्या बरं.
नाही नाही ते गेले ते लवकर जाऊ दे. हा. ये ये ना तर टायमाला तुमचं तेच राहत हा?
हा तुम्हाला माहिती आहे मानावर दात काढून आणले आम्ही तरी तेच का तुम्हाला हे चावत का आणि
काढून आणेल
का बरं लय चावत होते का?
पापड खाते का आणि केळं खाते का
हा?
हा
हा?
अहो तुम्ही काल त्यांचं हिरीच उचकीत आहे बस गापा तुम्हाला घरी तुम्हाला घरी काय सांगितलं होतं तिकडे गेल्यावर काय भुकत बसू नका झाली सुरुवात तुमची
तुला गावठी कोंबडी आणली
दरवेळेसच बाई दाजीचं काही ना काही
हा म्हणून तो काला बोलावलं फोन केला का उगाच
अगं मी म्हणलं दाजी कुठं तोंडीच की ते मधली मला जेवायलाच बोलत नाही जेवायला म्हणून बोलिलं
हा.
नाही मला तुही खत वाटली ती म्हणून पण आता म्हणले बाई पाहुण्याला ये घेऊन ठेवून
हा. मला आहे ना हे पाहुणेच काही नाही वाटत पण तो खत वाटली होती म्हणलं नेमता निमित्त येईन मग ही बी मग हे अशी करते काय याला कसं बोली जा
हा हा मला सवड नाही होत ना ग. हा हा?
जाऊ का मग मी?
काय आला
आता आले तर
आला राग
नाही जातो.
अरे एवढं मोठं कोंबडं काय आला आम्हाला आणला का ते
नाही नाही आता हे का काल आणलं हे.
तुम्हीच का
का बरं
तुम्हाला उक्कड आवडत नाही
हम्म.
बरं मी काय आता बकुळे ऐक हे बघ तो आम्हाला जेवायला बोलवलं खरं पण मला झोपायची सोय झाली पाहिजे
काय हा अहो, तुम्ही झोपा ना कुठे बी
हे बघ तू तिकून राह शांती इकून राहील मध्ये मी राहील हा
आमच्या दोघीच्या मध्ये
नाही नाही तुम्ही त्या चुलीच्या कोपऱ्यात झोपा हं?
मला थंडी लय वाजती हा.
काय बोल राहील ताई तुम्ही
अहो, थंडी वाजत तिथं ती काला झोपेल तुमच्या पशी इकडे कोपऱ्याला झोपा ना तुम्ही
अगं बा तुम्ही तुझी बहीण माझ्याजवळ नाही राहणार का
मग तुम्ही झोपायला आले का मटण खायला आले
अहो मी माझ्या जेवायच्या आधी ना कर झोपायची सोय पाहतो हा दोन घास मी कमी खातो पण मला पहिले झोपायची सोय लागते
काय विषय बाई ह्यो? ये तुमच्या झोपण्याचं काही जमणार नाही गाडी इथं
आम्ही प्रेमानं बोलवलं
आणि नसेल तर तुमचा कोंबड्या तुम्हीच खा ए शांती चल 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 चल
बस झोपण्यावरून कोंबडा खाल्ला
अहो, त्यांनी एवढं
वट ए, वट चल
त्या
अहो ऐका ना
अहो दाजी गावरान कोंबडा आहे
आपल्या आपल्या घरी चल काय नाही काय नाही काय करते त्याला घाबरायला हा तिकडे जा करता खांब्यात तवाल्यात.
पण खांबा आणले का बरं
काय बाई
हा प्रेमाने आणलं म्हणजे काय
त्या एवढं प्रेमानं आणलं मग
हे पाहुण्याच असं आहे किडक आहे कुठे गेला
ए बाई जाऊ दे
झोपायची सोय होईल का
हा.
ऐका आम्ही सगळे बाहेर झोपतो तुम्ही मध्ये झोपा.
हा.
कस काय
हा
चला मध्ये
एकटा कस काय झोपेल मी?
आम्ही आम्ही नाही नाही आम्ही तिघं बाहेर झोपू
हा
हा तुम्हाला मोकळं करून देतो घर
नाही नाही आम्ही तिघं बाहेर झोपू हा.
नाही तुम्ही तुम्ही जिकडे असेल तिकडे मी झोपेल हा आणि झोपायचं तुम्ही मध्ये
बाई काय सांगत काय
बाई शांत ताई तुझ्या नवऱ्याचं लय अवघड आहे बाई हे.
हा.
बाई म्हणून तुला म्हणतो ते तो फोन नव्हता करायला हा तुला माहित आहे ना घरी बी कसा स्वभाव आहे त्यांच्यावाला हा?
त्याच्यामुळे मी किती आलो का तुझ्या घरी
अवघड आहे
शांती मी याच्यामुळे या हिच्या घरी ना दहा वीस वर्षापूर्वी येईल नाही हा
एक सेकंद मला सोडील माहितीये
आपण कुठे पाहुण्याच्या इथे गेले झोपवून भांडणं कोणी करतं का
हा मग आज थोडंच आहे.
हो घरी गेलो पाहू आजच्या दिवस.
नाही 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 जाणार शांती तोंडात येईल कांदा नाही रे भाऊ नाही
अहो आजच्या दिवस घ्या ना का
बरं तुमचं नाही जमत ना
हा.
हा.
चल निघा आमचा कोंबडा आम्हीच खाऊ
हा जाऊ
हा काय काय
जा
द्या हा जाऊ द्या
शांती चल
मग तुम्हाला खाऊ घालायचं आणि
हा
शांती उठते का तू
झोपू लावायचं काय आम्ही
हा
परत जर पडलेली बा बा बहिणीला जायचं हा परत माहिती नाही
तुम्हाला असं तर
हा जा जा
ओट नाही नाही
अहो जेवून तर घेऊ द्या ना मला हा
हो.
नाही नाही ओट ओट शांती
जा गेला जा काही कोणता फरक नाही पडायचा जा जाय बाई
जा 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 जा
दोन चार घास खाले असते
जाय
शांती ओट
बाई काय तमाशा
जाय जाय
ओट लवकर
हा
जा
मर्द तुमच्यामुळे ना कुठं जाय हा
निघ निघ तुझ्या आईची डुक्कर तीच का हा?
यांचं
शाना काय बसा ना थोडे जिडं
हा? काय बा मायाची पडली बाई
नाही, लय आडबंग
गेलं तिडं
हा
पाहू नये
कटकट घाली त्या काय आणलं होतं मग तो बहिणीचा फोन आला ना.
झोपायला जागा द्यायला म्हणल्यावर हा. चाल आपल्या आपल्या घरी जेवण झोपू चाल.
ते झोपण तर दोघीच्या मधी मटण खायचं निघायचं ते दिलं सोडून आणि तुमचा कोंबडा तुम्हाला ठेवा जाऊ दे आपणच खाऊ.
हा ना लय आडबंगपणा करतो हा काय? जाऊ दे आता शिजव हा आपण हे दुसरे आणू बोलू कोणी हा.
याच्यानंतर आहे ना मीच म्हणले तुम्हाला फोन करा त्याच्यानंतर हा जा बरा पाणी भाजी करते आणि मस्त जेवू आपण हा जा
हा ना मी मोटर चालू करून येतो आता पाणी बघतो हा हा. चालेल चालेल ठीक लय आडबंग पाहू ना.
का पाहुणे बाई मला वाटलं ना बाई शांतीच नवरा अजून तसाच आहे मी सुधारला असं काही आता मस्त एवढं मोठं कोंबडं भाकरी केलं ते जेवायचं खावायचं काही नाही मला झोपायचं आणि मला झोपायचं तमाशा आहे बाई.